गाडी का अडवली कारण सांग रे. चल.
ए नीट बोले.
हा चल, तू हे बोलला ना, हा नीट बोल रे म्हणजे बाईशी बोलता लाज वाटते का? हा? अरे छत्रपतींची वाघीण फाडून टाकाल.
ए ए ताई, ओ ताई, ए ए चल आई घाल्या.
हा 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 समजला ना? हा हीच लायकी तुमची.
हीच लायकी तुमची, बरोबर बोलू राहिले
ए
हा
दादा.
शांत बस नाही.
दादा तुम्हाला चांगलंच बोलतोय, तुम्हाला नाही नाव ठेवते.
नाही दादा, लेडीजला शिव्या का दिल्यात?
हा त्यांनी लेडीजला शिव्या दिल्या, हा लायकी काढली, भिकारी बोलला आम्हाला.
का दिल्यात लेडीजला शिव्या? हे छत्रपतींचं
अहो, तुम्हाला शांत, तुम्ही शांत, तुम्ही शांत, तुम्ही शांत, हे बंद करा असलं.
आम्ही दिले असते दोनशे रुपये इज्जतीत आम्हाला प्रामाणिकपणे आम्हाला पावती. हा त्यांनी त्यांनी व्हिडिओ केला.
तुम्ही शांत, तुमची अडचण तुम्हाला मी विचारतोय, हे केल्याने काय फरक पडत नाही.
ऐका ऐका, आम्ही रस्ता चुकलो, आम्हाला
आम्ही चुकलो, आम्ही रस्ता चुकलो, बरोबर?
अहो एक जण एक जण बोला की.
जायचं होतं पण ऐका मी सांगते.
हे बंद करा, हे हे बंद करा.
हा नाही नाही असू द्या, ऐका.
ऐका. ए ए
नाही दादा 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 नाही, ऐका ऐका दोन मिनिटं
नाही नाही, थांबा
ए
ऐका, दोन
थांबा तुम्ही आता,
तमाशा करू नको.
मिनिटं ऐका
ए जावा रे, ए जावा
आता तुम्ही थांबायचं.
ऐका
की, तुमच्या आईला तुमच्या जावा.
आता तुम्ही आमचं ऐकून घ्या.
ऐका भाऊ भाऊ ऐकून घ्या. ओ भाऊ भाऊ ओ भाऊ ऐकून घ्या, आम्ही रस्ता चुकलो पण आता पंढरपूरमध्ये आलो तर ह्यांचंच म्हणणं आहे की दर्शन घेऊन चला. मग आम्ही हे शोधतोय, आम्हाला काही इथलं माहिती नाही, भक्त निवास वगैरे काही शोधू म्हणलं आणि मग थांबू. तर यांनी गाडी अडवली. हे म्हणे पावती फाडा. म्हणलं कसली पावती, जर आम्हाला नाही गाडी इथं जागा मिळाली तर आम्ही का थांबायची इथं, बरोबर आहे की नाही?
बर बर
म्हणे रूल्स आहे हा, इथं इथनं प्रत्येक गाडी गेली का तिला पावती फाडावी लागते.
बर,
आतल्या असा कुठला महानगरपालिकेचा रूल्स आहे सांगा?
तुम्ही पावती वाचली?
पावती दाखवलीच नाही त्यांनी.
हे पावती दाखव, हे पावती.
मग आम्ही त्यांना तेच म्हणलं तुम्ही आम्हाला पावती दाखवा, ते काय म्हणता पैसे द्या आधी तर पावती मिळेल. मग आता हे कोणाची चुकी आहे, आमची चुकी आहे का? हा शांतच आहे आम्ही, आम्ही नाशिककर शांतच आहे, नाशिककर शांतच आहे.
शांत व्हा, शांत व्हा. नाशिक भारतामध्ये आणि पंढरपूर पाकिस्तानमध्ये असं नाही.
कर असं तुम्ही समजता,
असं दाखवून दिलं ना,
मी तुम्हाला हा हे वाचा.
असं दाखवलं ना. हा द्या इकडे.
कोण वाचतंय तुमच्यातलं? वाचा.
अहो आम्ही शिक्षिक आहे, शिक्षिक आहे.
अहो शिक्षिका
हा नॉर्मल नाही ना, शिक्षिका आहे आम्ही.
मग आम्ही तुम्हाला काय म्हणायला लागलोय?
हा अहो तो माणूस घाणेरड्या शिव्या देतो स्त्रीला, लाज वाटते?
अहो ए तुला जा घेऊन जा.
हा भिकारी बोलतो, हे बोलतो, लायकी काढतो.
ए जावा, ए जा की रे, ए, काय काम आहे तुझं?
शिकवलंय ना शिव्या,
ए ए
हा
लेडीजला शिव्या देऊ राहिले तुम्ही.
काय काम आहे? ए जा ना, तुझं काय काम आहे इथं? तू यांच्या बरोबर आहे का? हो.
हा, अरे हे शिकवलं का तुम्हाला?
बस मग गाडीत जा.
नाही नाही आमच्या सोबत नाही येते.
होय काय म्हणतो रे?
फक्त छत्रपतींचा
हा खोटं बोलता येते.
कोण आहे त्याला धर धर त्याला, कोण आहे ते जागीरदार होय
झेंडा मिरवण्यापुरतं तुम्ही छत्रपती का?
आमचे माणसं अजून खाली उतरले सुद्धा नाही, हा मुलगा सोडून.
म्हणतोय. तू यांच्या बरोबर आहे का?
खोटं बोलायला एक नंबर.
यांच्या बरोबर आहे.
हॅलो नागरिकांना ऐका, हे बघा ही फसवणूक आहे पार्किंगची, सगळ्यांनी इकडे लक्ष द्या. नागरिकांना ऐका, सगळे महाराष्ट्रातील आणि महाराष्ट्रातील बाहेरचे नागरिक. हे बघा पंढरपूरमध्ये कशी फसवणूक होत आहे. हे बघा हे पंढरपूर आहे, हे पंढरपूर आहे.
तुम्ही पावती वाचली का?
हो वाचली वाचली.
हो मॅडम. हा काय झालं?
हे महानगरपालिकेचे पैसे घेतात दोनशे रुपयांनी. इथे स्वच्छता तुम्हाला दिसते, बाटल्या पडलेल्या आहे. हे बघा कचरा बघा, तुम्ही दिसतंय सगळ्यांना, नागरिकांना बघा, महाराष्ट्रातील नागरिक सगळे बघा, पहिले हा कचरा बघा, आहे स्वच्छता. हा रस्त्याला कुठेही गाड्या लावलेल्या आहे. हा जो रस्ता जाण्या येण्याचा आहे तिथे सुद्धा पार्किंगच्या गाड्या लावलेल्या आहे आणि प्रत्येकाकडनं हे पैसे घेतात असं सांगतायत बघा. हा फेसबुक नागरिक सगळे बघा, महाराष्ट्रातील ऑल पब्लिक हे बघा, हे लोक आहे. हा बोलण्याची इथल्या लोकांना अजिबात पद्धत नाही. एका स्त्रीबद्दल किंवा एका बाहेरच्या आलेल्या पाहुण्यांचं कसं स्वागत करायचं या लोकांना अक्कल सुद्धा नाहीये. डायरेक्ट शिवीगाळ करतायत, डायरेक्ट भिकारी बोलतायत, डायरेक्ट म्हणतात तुझी लायकी आहे का? आमची लायकी नसती तर आम्ही फिरायला आलेलो असतो का इथे? बोला. हे बघा, बघा सगळे, हे बघा पब्लिक फक्त देखावा बघण्यासाठी बघा. याच्यामुळे महाराष्ट्र मागे. हे बघा, हे पब्लिक आहे पंढरपूरचे. हे बघा हा कचरा बघा, स्वच्छतेसाठी पैसा घेतला जातो ना, स्वच्छतेसाठी पैसा घेतला जातो महानगरपालिकेचे. तुम्ही पण ऐका सर साहेब, पाटील साहेब, तुम्ही पण लाईव्हला आहे माझ्यासोबत, पंढरपूरचे पाटील साहेब. हे बघा कचरा बघा, कचरा बघा पाटील साहेब, दिसतोय तुम्हाला?
काय झालं ना,
हे बघा हे लोक आहे महानगरपालिकेचे पावती फाडणार. हे बघा पाटील साहेब बघा, पोलीस चौकीला यायला ते तयार नाहीये, ते म्हणता पोलिसांना इथे बोलवा. हे बघा, हे हे बघा, हे बघा रिक्षा कुठे लावलेला आहे, ही पार्किंग बघा, ही स्वच्छता बघा, स्वच्छतेच्या नावाखाली दोनशे रुपयाची पावती फाडली जाते.
बाहेर यांनी आम्हाला
हे बघा, हे बघा, स्वच्छतेच्या नावाखाली पावती फाडल्या जातात. बघा पंढरपूरची अवस्था बघा, आलेल्या अतिथींचे स्वागत कसे केले जातात. पाटील साहेब ऐकताय ना तुम्ही?
माऊली शब्द शोभत नाही तुमच्या तोंडात.
अहो तो पण आहे ना चुकीचं बोलतो, त्यांनी सुरुवात केली.
पंढरपुराकरांच्या तोंडात माऊली
माऊली बोलायचं, अरे आमची लायकी काढली असती तर आम्ही इथं आलो असतो का?
एखादा ना एखादा एखादा देत नाही तर सोड,
नका म्हणू माऊली इथून पुढे.
आम्ही इथं आलो असतो का?
एखादा देत नसेल तर सोडून द्यायचं.
नाही. हे आम्हाला आमच्या नाशिक मध्ये या, आमच्या नाशिक मध्ये या.
आम्ही माऊली नाही म्हणत कोणाला, पण आम्ही असं वागत नाही कोणाबरोबर.
एक वेळेस आम्ही स्वतः उपाशी राहू, हा एक वेळेस स्वतः उपाशी राहू, पण आलेल्या पाहुण्यांचं चांगलं स्वागत करतो.
माऊली
हा
जाऊ दे, बोलू तुम्हाला ना मी काय म्हणतो, कायद्याचा कागद दाखवू एवढे.
या, हे बघा पाटील साहेब, हे बा, हे स्वच्छतेच्या नावाखाली पावत्या फाडतायत साहेब. थांब ग, या स्वच्छतेच्या नावाखाली पावत्या फाडत्या बघा, स्वच्छता बघा यांची. अजून दाखवू का तुम्हाला पाटील साहेब? थांबा बघा, हे रस्त्याचे पार्किंग बघा कसे आहेत बघा. हे बघा पाटील साहेब बघा, हा तुमचाच पंढरपूर म्हणतात ना तुम्ही. हे बघा पाटील साहेब, हे लोक, हे पंढरपूरचे लोक, तुम्ही म्हणे या आमच्या पंढरपूरमध्ये असं स्वागत करता तुमचे पाटील साहेब. बघा पाटील साहेब, बघा पाटील साहेब.
हे असं केल्याने काय होणार आहे?
तुम्हाला काय मिळालं? तुम्हाला काय मिळालं? आम्ही अख्ख्या नाशिकमध्ये
नाही चला पाटील साहेब, चला पाटील साहेब, धन्यवाद. पंढरपूरमध्ये तुम्ही आमचं चांगलं स्वागत केलं त्याच्याबद्दल धन्यवाद. हो हो, हे बघा, हे चेहरे घ्या, लक्षात घ्या. ह्या बोलून पोलीस चौकीला यायला तयार नाही, तुमच्या तुमच्या पोलीस चौकीला यायला तयार नाही. हे बघा, हो चल
बसा आतमध्ये आणि काय लाईव्ह करायचं ते करा.
हा ऐका, दोनशे रुपये द्या, दोनशे रुपये द्या.
कोण मागितलं नाही तुम्हाला?
नाही नाही घेऊन जा आता, घेऊन जा.
नाही द्या, नाही द्या दोनशे रुपये.
लय वेळ आमचा टाइम, आमचा टाइम.
तुम्ही आमची लायकी काढली ना नाशिककरांची.
तो कुठे भी- तो भिकारी म्हणत होता, त्याला बोल.
भिकारी कुठे? चला दोनशे रुपये नाही, थांबा, दोनशे रुपये द्या, दोनशे रुपये द्या.
नाही नाही तो भिकारी म्हणत आहे, बोला ना त्याला. मला सांग भंगार कोण आहे? मी काय बोललो? पैसे कोण मागतो? मी मागतोय का तो मागतो?
थांबा थांबा, दोनशे रुपये द्या, दोनशे रुपये द्या.
थांब.
आणा इकडे.
पैसे मागतो
ए भिकारी इकडे. पाटील साहेब हे बघा, हे दोनशे रुपये. पाटील साहेब बघा, लाईव्ह तुम्हाला व्हिडिओ कॉलिंग केलाय पाटील साहेब. हे बघा, हे हेच उद्या पोलीस चौकीला बोलून घ्या यांना. अरे भाऊ, अरे भाऊ घे, अरे घे रे, अरे घे, अरे घे, आई घाल्या घे मा दर, आई घाल्या दरे
घाबरत नाही.
दरे. आओ पाटील साहेब हे बघा, पाटील साहेब, पाटील साहेब घ्या दरा.
ए धर ना, फोन लावला लगेच.
पावती द्या चला आमची, पावती द्या आमची, चला पावती द्या आमची, चला
जाता का तुम्ही?
पावती द्या ना आम्हाला, आम्हाला इथं थांबायचंय, आम्हाला थांबायचंय.
कोण पावती देणार आहे? कोण पावती देणार आहे?
दादा पावती द्या, दादा पावती द्या, दादा
तुला
ए दादा, ए टोपी वाला, दे ना पावती.
अय पावती द्या ना, आम्हाला थांबायचंय, पावती द्या,
दे ना पावती आता. रीतसर पैसे दे ना आता, पैसे दे ना, दे ना पावती आता.
पावती द्या, पावती कोण देतंय पावती? अरे पावती द्या, अय पावती द्या ना, आम्हाला इथं थांबायचंय, आम्ही इथं दर्शन घेणार आहोत.
हा बाई, याच्याकडे पावती कुठे?
करा आता तुम्हाला काय करायचं. ए, बाकी जावा रे सगळे.
चला धरा.
मग काय करा तरी करा तुम्ही जा.
द्या ना, नाव लिहून द्या ना. सर सर मी पावती देते, पैसे देते बघा. धरा.
एवढा तमाशा कोणी घातला? तेव्हा सोडला असतं ना, तेव्हा सोडला असतं ना.
धरा. थांबा थांब, तू सोड, तू सोड.
नको आम्हाला दोनशे. अहो, बोललो किती तो
धरा. अजून त्याच्यात गुरमी गेलेली नाही पाटील साहेब. धरा. ओ बाई, द्या ना पावती आता. तुझा काय संबंध म्हणजे?
तूच आडवा झाला होता ना.
हा हा नाही, तो आडवा झालाय. चल रे, पावती दे, पावती दे.
गणेश उभा आहे काय तो गणेश उभा आहे.
पाटील साहेब बघा आता, पावती दे बा. इकडे बघा पाटील साहेब, उद्या पोलीस चौकीत बोला यांना. हॅलो पाटील साहेब, धरा. अख्खा महाराष्ट्र मला ओळखतो, एवढी फेमस आहे मी. हो
डोक्यावरती आणि मान ठेवू शकतो
थांब, नाही पावती कोण देत नाही आम्हाला. अरे बा, आम्ही रूल्स तोडत नाही, आम्हाला पावती देत नाही आता. का? तुम्हाला कॉलिंग केलाय म्हणून.
छत्रपती.
हो, तुम्हाला कॉलिंग केलाय म्हणून पावती घ्यायची. आपल्याला इथंच थांबायचं, दर्शन घ्यायचं पंढरीच्या विठ्ठलाचं. त्या पावती पावती द्या ना.
हा काय गणेश उभा आहे हाच ना.
धरा. नाही ना, तो गेला ना, भाडखाऊ गेला ना, म्हणे तुझ्या आई घालायला नाही घालायला. तर पावती द्या ना आम्हाला आता, आम्हाला थांबायचंय, आम्ही इथेच थांबणार.
थांबणार
हे नाही नाही, धरा धरा पावती द्या.
द्या आता पावती द्या.
हे टाका इकडे.
हे चल रे, पावती दे, पावती घेऊन दे.
थांब,
इथे थांबायचं, दर्शन घ्यायचं, पंढरीच्या विठ्ठलाचं दर्शन घ्यायचं आणि मगच जायचं.
असं जायचं, थांबून जायचं.
द्या, चला पावती द्या.
सीसीटीव्ही सगळं आहे ना?
हा, पावती द्या.
वाचू द्या ना, फक्त व्हॉइस रेकॉर्डिंग नाही झालं हो तुमच्या लोकांचं शिव्या देताना.
माझ्या ह्याच्यात झालंय, माझ्या ह्याच्यात झालं, सगळं झालेलं.
झालंय ना.
काही नाही झालं, आम्ही पावती फाडली नाही ना म्हणून वाद घातले. काही नाही झालं, मी सांगते ना, मला विचारा. हा, मला विचारा, आमच्याशी वाद घातले. हा, ओ कोण आहे पावती देणारे? कुठे गेले पावती देणारे? द्या हो, आम्हाला दर्शन घ्यायचं, उशीर झाला, भू मुलं आहे, भूक लागली आम्हाला.
पावतीचा संबंध नाही.
तुम्ही आले ना भाऊ, तुम्ही आम्हाला मदत करायला, हो आले, मदत केली, तुमचे फार उपकार आहे, तुम्ही सहकार्य केलं.
मग आता मी कुठनं पावती देऊ तुम्हाला? कुठनं पावती देऊ?
थांबा, पावती द्या ना आम्हाला.
इथंच बसू आपण, इथंच बसू.
अहो पावती द्या ना.
रणरागिणी आहोत आपण, इथंच बसूया.
हा, पावती द्या. चल.
पावती
ए, पावती घेऊ द्या ना बावळट.
घेऊ द्या हो, घेऊ द्या. थांबा जरा, त्यांचा राग शांत होऊ द्या.
पावती देता की नाही?
फिरा सगळीकडे.
कुठे गेला तो? ऐ, ऐ, ऐ. पावती द्या, चल पावती द्या, इज्जतीत पावती द्या. थोबाडात मारेल पावती नाही दिली तर. पावती दे, गाडी समोर तू उभा राहिला होता ना, पावती द्यायची. चल काढ पटकन, नाही तर अशी थोबाडात दिल ना. पावती दे, पावती दे, पावती दे. मी काही पण करू शकते, मी काही पण करू शकते.
काय बोलू नको, शांत.
पावती दे, पावती दे, पावती दे, पावती दे.
त्या काही बोलू नको, शांत होऊ दे त्यांना.
चल.
तू आडवा झाला होता ना बाळा, झाला होता ना.
हा आडवा झाला गाडीला आमच्या. पावती द्या ना आता.
अरे तुझं वय काय अजून, तू चड्डीत आहे चड्डीत, तू गाडीला आडवा उरायला.
चल हे घे, चल पावती दे, चल.
हा द्या आता पाव.
पैसे ठेवले साहेब, पावती द्यायला लावा यांना.
अरे जावा की रे, किती वेळा सांगायचं तुम्हाला?
चला पावती द्या, चला चला पावती द्या पटकन.
आहे का?
आम्हाला पावती पाहिजे, पैसे दिलेले आम्ही. हे बघा हे पैसे दिलेले. हा मुलगा गाडी समोर उभा राहिलेला होता. हा मुलगा पंढरपूरमध्ये, महाराष्ट्राच्या पंढरपूरमध्ये, राज्यामध्ये आम्ही नाशिककर असून हा या आमच्या नाशिककरांना शिव्या घातल्या आई माईवरनं.
छत्रपतींच्या राज्यात हम्म, आम्हाला शिव्या दिल्या.
हे हे छत्रपतींचे, हा अरे दाढी वाढून टिळे लावून का तुम्ही छत्रपतींचे मावळे होता? अरे हाड, पावती देतो का नाही? पावती देतो का नाही? हा तू गाडी समोर चल, उभा राहा, चल गाडी समोर चल ग, चल चल, आडवा झाला गाडी घालते तुझ्या, चल काय केस होईल ते होईल, चल चल गाडी समोर उभा राहायचं, चल चल गाडी समोर उभा राहा.
चल दादा,
नाही हा असू दे ना, आपल्याला भूक लागली, आम्ही भाऊ हा नीट चाललो होतो.
मी आपल्या भोवती तमाशा घातला, आपण नीट चाललो होतो, आपण बरोबर चाललो होतो ना.
आम्ही काय म्हणलं, आम्हाला मिळालं तर आम्ही इथे थांबू, आम्ही पाहू.
पाच
काढ चल काढ पाव पास काढ.
ए शांत बस, तुला शांत बस म्हणलंय. त्यांना काय सगळं केलेलं आहे त्यांनी. अहो तुम्ही तसा हात लावू नका.
कोटेदास कोणी बनवत, लाख बनवून देऊ.
होय ना,
हम्म चल आता चल गाडी समोर उभा राहा, चल चल.
जर खरे होते तर का पळाले दादा, का पळाले?
काय गुन्हा दाखल करायचा आमच्या विरुद्ध करा.
खरे होते ना सगळे, सगळ्यांनी दादाला तोड द्यायचं होतं.
हे हे पब्लिक आहे, हे पंढरपूरची पब्लिक आहे बघा, हे बघा, हे बघा, हे यांची वागणूक आहे, वर्तणूक आहे, हे बघा.
सगळे नालायक पब्लिक पंढरपूर.
चला पोलीस चौकीला बोलावलं तरी हे येत नाहीये साहेब.
ए चल ना, चल चल, आपल्याला थांबायचंय.
हो
चल कोणी काय शब्द अडवला तर
चला, नाही पैसे घ्यायचे, पावती द्यायची आम्हाला, पावती द्यायची, पावती द्या.
रूप राहील ना आम्हाला.
आम्ही पावती घेतल्याशिवाय मी पण जाणार नाही.
ए चल ना, पोरं राहताय, चल.
नाही पावती द्या, पावती द्या, चला पावती पाहिजे आम्हाला, पावती पाहिजे म्हणजे पाहिजे.
ए छोटाई चल.
नाही का पावती घेऊ दे, रूल्स आहे ना इथला, रूल्स आहे ना, रूल्स आहे ना. हा अरे गरीब यांना, हा आमची भिकारी, आमची लायकी काढली, आमची लायकी नसती तर आम्ही फिरायला आलो असतो का?
त्या रूल साठी त्यांनी तमाशा केला ना आपल्या भोवती.
हा
जा जा.
नाही, पावती दिल्याशिवाय मी जाणार नाही.
आपण ना बाई ऐक छोटाई,
छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
ऐक
आओ राजे, शंभू राजे, बघा हे, बघा हे.
ऐक ना छोट, त्यांच्यात आणि आपल्यात काही फरक आहे का मग?
नाही चल, नाही अगं पावती घेऊ दे ना आपल्याला.
चल त्यांच्यात आपल्यात जाऊ दे, त्यांच्यात आपलं काही फरक
नाही आपल्याला थांबायचं इथे, पावती दे,
ऐक, त्यांच्यात आणि आपल्या काही फरक आहे. चला ते नाही म्हणताना काही बोलणं, चल निघ.
पावती पावती नाही, पावती पाहिजे.
ऐक चला चला चल ना छोटाई, आपण चुकलंच नाही म्हणताना जायवर उद्या का पाऊस चल, उद्या का पाऊस चल, लहान ते पोरं लहान लहान रडायला लागले.
रूल्सचे नियम आपण तोडायचे, आपण चुकायचं नाही. नाही ते म्हणता ना रूल्स रूल्स आहे, द्या. नाही नाही नाही, चला पावती द्या. तो कुठे गेला?
ऐ चल ना, ते पोरं रडायला लागले, चल ना.
चला द्या पावती द्या.
इथून ते रडू पोरं
पा, नाही पावती घेतल्याशिवाय मी नाही हलणार. थांब ग, चला तुम्ही, चला मी आले, चला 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 तुम्ही पावती द्या, चला
रुद्र रडतोय, घाबरले ते पोरं. चल
द्या पटकन दादा. हो का बुकलेट तुमच्याकडे होतं,
द्या पावती. दादा द्या ना, मी पाया पडू का तुमच्या?
अहो माझा काय संबंध,
बुकलेट द्या,
पावती द्या ना, बस, पावती द्या,
तुमच्या बरोबर बसतो मी. हा
बुकलेट दे रे, काढ
बोलवा
हे सगळे बसा
तुझ्या
तुम्ही पण.
रे.
खिशात बुकलेट आहे, काढ काढ.
काढ खिशात बुकलेट आहे.
ए काढ ना पावती द्या ना, द्या ना
दादा, तो पावतीवाला कुठे गेला?
आता याच्या खिशात बुकलेट आहे.
आम्हाला. अहो मी पाया पडते तुमच्या, पावती द्या आम्हाला.
नको पाठवू मागं, बुकलेट दे.
आम्ही रूल्स तोडणाऱ्यातले नाही.
बुकलेट काढ.
ते रूल्स तोडणार आहेत
नाही, अजिबात नाही.
तुझ्या डाव्या खिशामध्ये बुकलेट आहे, काढ.
धिंगाणा किती झाला, किती धिंगाणा झाला.
हं? मग तोच ना. अहो आम्ही काय म्हणलं, आम्हाला फक्त बघू द्या, आम्हाला निवास मिळाला तर आम्ही थांबू, नाही तर आम्ही इथनं रिवर्स होणार होतो. रिवर्स त्यांना म्हणलं आम्हाला गाडी तरी टर्न नाही, इथनं गाडी काढणारच नाही, आमचा रूल्स आहे. हा गाडी काढून बघा. तो पोरगा उभा राहिला गाडी समोर. हाच हाच
चल ना, मला भीती वाटते गाड्या.
हा
चल, मला भीती वाटते. चल, ते पोरीची भीती वाढायचं काम झालं.
काय घाबरते?
चल चल, जाऊ द्या.
कोणाला घाबरते?
ए चल, ए अशी तशी नाहीये, समजलं ना.
कुणीतरी माफी मागितली. चल
अखंड महाराष्ट्र का अखंड भारत
जाऊ, चल
उठायचं उठायचं का?
ओळखतो. चला उठायचं नाही, पावतीवाला शोधते.
चला चल.
हा, शोधा.
याच्या खिशात बुकलेट काढ.
चल रे काढ रे.
काढ बुकलेट दे.
आणि तशी दम तुम्ही तशी दमदाटी करू नका. तसं
नाही पावती द्या,
हा,
खिशात हात घालू
नाही चल
शिव्या देऊ शकता तुम्ही लेडीज.
तुम्ही खिशात हात घालू शकत नाही
थांबा, पावती घ्या,
लेडीजला तुम्ही शिव्या देऊ
ताई.
पावती द्या,
शकता.
तुम्ही ताई असं जबरदस्ती कुणावर करू
पावती द्या, नाही पावती द्या.
थांब ना, तू हात काढ ना, देऊ दे ना त्यांच्या.
शकत नाही. कुणाच्या खिशामध्ये हात तुम्ही घालू शकत नाही.
नावली रे चल. हा नावली चल, चल
हात नाही घालू शकत तर लाव.
तुम्ही खिशामध्ये हात घालू शकत नाही.
लिहा सौ, थांबा, सौ जया प्रवीण कोटकर नावली. चल दे पाहू, पैसे दे.
जा.
चल
आता पावती आहे ना, द्या ना दादा.
अहो तुम्हाला काय सांगतो, पाव- पावती देतो.
पावती द्या.
तुम्ही पहिल्यांदा शांत व्हा.
हा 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 चल छान.
पावती मी हे काय तुम्हाला बेकायदेशीर काही चाललेलं नाही.
हे बघा मी मी हॅलो हॅलो हा सर थांबा, मी पावती घेते, तुम्हाला परत कॉल करते.
हा
चला चला.
हॅलो, हा
मग पावत्या दाखवायचे नाही ना दादा, मग आता देऊन टाकायची ना पावती
अरे ती गाडी
माझ्या
दाखवा ना.
तुळजापूरला जाणारी गाडी आहे, मिरजवरून आली.
कार्याला अहो जरांगे पाटील साहेब तसंच आहे चालू आहे ते. चला हे बघा जरांगे पाटील, चला
आता दे ना पावती.
द्या पटकन दादा, दे ना पावती.
त्याची ड्युटी संपली आता.
म्हणजे या पावत्या तुम्ही असून देते नाही, मग काल अडवायचं आम्हाला.
तुम्ही मी काय म्हणतो.
अहो द्या, एवढी पब्लिक आहे.
अहो हेमंत
अहो कोणी सहकार्य करा, आम्हाला पावती द्या बा. आम्हाला मान पंढरपूर मध्ये राहू देत नाहीये हे पब्लिक.
राजाभाऊ वाजे माझे मावस सासरे.
चला
जगदीश गोडसे आमचा जगदीश गोडसे.
माणिकराव मावस बहिणीचा मुलगा हेमंत तुकाराम गोडसे.
हेमंत तुकाराम गोडसे, आपल्याला त्यांच्या आपल्याला याचं त्याचं नाव सांगायचं नाही. मी
हा.
हा.
महाराष्ट्रात राहते, महाराष्ट्र माझा हक्काचा आहे, मी ते सगळे काही हक्क गाजवणारच. काय जरांगे पाटील साहेब बरोबर आहेत ना? उत्तर द्या मला. चला पावती द्या आमची, चला
बाकी सगळी पावती आणणार आहेत का? ज्याने पावती आणणार नाही त्याचा संबंध नाही बाबासारखं का?
चला पावती द्या आमची, द्या आमची पावती द्या सर. पावती देत नाहीये लोक.
काय झालं?
हा ऐका मी.